लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आजपासून सुरुवात होत आहे. sharad pawar यांच्यासोबत पुणे जिल्ह्यातून एकमेव आमदार राहिलेले अशोक बापू पवार यांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यांनी ajit pawar यांच्या टीकेला उत्तर दिले आहे. तू आमदार कसा होतो, तू निवडून कसा येतो, हे जे विधान आहे ते म्हणणे चुकीचे आहे, असे उत्तर अशोक पवार यांनी ajit pawar यांना दिलं आहे. शिरूर तालुक्यातील वडगाव रासाई येथे आमदार अशोक पवार यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी अशोक पवार म्हणाले की rashtrawadi काँग्रेस पक्षाची स्थापना sharad pawar यांनी केली. त्यानंतर काही लोकांनी स्वार्थासाठी पक्ष फोडला. खरं मूळ पवार साहेबांचे होते, मात्र काही आमदारांची फौज तिकडे लागली. लोकशाहीमध्ये आता कुठेतरी नियमावली बदलण्याची वेळ आली आहे. पवार साहेबांनी तुम्हाला उमेदवारी दिली आणि तुम्ही फुटताय, हे कुठेतरी बदलले पाहिजे. प्रचाराच्या काळात पवार साहेबांच्या ज्या सभा झाल्या त्यानंतर सर्वसामान्यांची साथ पवार साहेबांना असल्याचंही अशोक पवार म्हणाले. आम्ही ज्यावेळी राजकीय भूमिका घेतली त्यावेळी आमच्या घरी मी बसलो होतो. डॉक्टर अमोल कोल्हे होते, अशोक पवार होते. सगळ्यांनी आपण हा चांगला निर्णय घेतला पाहिजे असं म्हटलं. सगळेजण माझ्यासोबत शपथविधीसाठी आले. कोल्हे साहेबांनी प्रतिक्रिया दिली. अशोक पवार मला म्हणत होते, दादा सत्ता आल्याशिवाय काय खरं नाही, असं सतत मला सांगणाऱ्यांपैकी तो एक होता. पण ज्या वेळेत शपथविधी पहिली मी घेतली, दुसरी भुजबळ साहेबांनी घेतली, तिसरी किंवा चौथी शपथ दिलीप वळसे पाटील यांचे नाव आले. तिथं गडी बिथरला. तो म्हणाला, ही शपथ घ्यायला दादांनी परवानगी द्यायला नको होती. मला यांना घेतलेलं अजिबात आवडलेलं नाही. हा काय एवढा मोठा नेता आहे का हो? अरे काय तू, तुला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं आणि तू अशा पद्धतीच्या गप्पा मारतो, असा सवाल ajit pawar यांनी विचारला.